KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
त्यागमूर्ती रमाई जयंती उत्साहात साजरी, भव्यदिव्य मिरवणूक संपन्न. मुरुम तारीख सात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी रमाबाई भीमराव आंबेडकर यांची एकशे सव्वीसावी जयंती मुरुम शहरात उत्साहात संपन्न झाली. शहरातील डॉक्टर आंबेडकर शहर वाचनालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीने माता रमाई यांच्या प्रतिमेला पूजन करून अभिवादन करण्यात आला. धर्मध्वज फडकावून प्रार्थना घेण्यात आला. यावेळी प्रमिला तुपेरे, रेणुका कुलकर्णी, सुनीता मिरगणे, सविता भालेराव, अश्विनी कांबळे, सविता गायकवाड, तृप्ती गायकवाड, शांता कांबळे, पंचशिला कांबळे, कल्याणीताई कांबळे, संजीवनी कांबळे, वैशाली माटे, रुपाली गायकवाड, राष्ट्रीयता कांबळे, रमाबाई गायकवाड, गंगूबाई कांबळे, पूजा हिरवे, अनिता कांबळे, वैशाली सीतापुरे, वैष्णवी सीतापुरे, सत्यभामा कांबळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक अण्णाराव कांबळे, झुंबर बनसोडे, सूरज कांबळे, रामसागर, प्रणित गायकवाड, पोपट गायकवाड, सिद्धांत सोनवणे, प्रजित कांबळे, आनंद कांबळे, प्रदीप गायकवाड, रेवण गायकवाड, अभिषेक कांबळे, सूरज गायकवाड, अजिंक्य कांबळे, दयानंद गायकवाड, वैभव गायकवाड, सुंदर गायकवाड, तुषार कांबळे, जिल्हा परिषद स्पेशल शाळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ मुरुमच्या वतीने परिश्रम घेण्यात आले. मुरुम येथील वसंत विद्यार्थी वसतिगृहात महेंद्र कांबळे, सिद्धेश्वर भालेराव, डॉक्टर रामलिंग पुराणे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. भव्यदिव्य मिरवणूक संपन्न. त्यागमूर्ती माता रमाई यांची आज जयंती. सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये वंदनगाव येथे त्यांचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला. त्या काळात बालविवाह प्रथा असल्याने वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह अत्यंत साध्या पद्धतीने बाबासाहेबांसोबत पार पडला. वंचितांच्या हक्कासाठी लढणाऱ्या बाबासाहेबांच्या पाठीशी त्या आजन्म खंबीरपणे पाठीशी उभ्या राहिल्या. बाबासाहेबांची प्रेरणा, स्फूर्ती आणि लढण्याची उर्मी रमाईचा त्याग होता. यावेळी बाबासाहेब अस्पृश्यांच्या न्यायासाठी दिवस रात्र एक करून लढत होते. त्यावेळी रमाईने कोणतीही तक्रार न करता अत्यंत कष्टाने संसाराचा गाडा एकटीने हाकत बाबासाहेबांना नेहमी प्रोत्साहन दिले. ज्यावेळी बाबासाहेब लंडनला शिकत होते त्यावेळी बाबासाहेबांची परिस्थिती हालाकीची होते. त्यावेळी केवळ ब्रेडच्या तुकड्यावर पोट भरायचे तर कधी पाण्यावर दिवस काढायचे. ही माहिती पत्राद्वारे जेव्हा रमाईला समजले तेव्हा रमाईने बाबासाहेबांना पैसे पाठवण्याचं ठरवले. पण पैसे कमवायचे कसे असा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळी त्यावर तोडगा म्हणून भले पहाटे चार वाजता उठून शेणगौऱ्या दिवस उजाडण्याआधी ते विकत, त्यातून आलेल्या तुटपुंज्या पैशातून संसार हाताळत पैसे वाचवून लंडनला पाठवू लागल्या. बाबासाहेबांनी माता रमाई यांना सोन्याचे पाटल्या जे बांगड्या आणले होते. माता रमाई ज्यावेळी वंदनगावात गेले असता तेथील वसतिगृहात सारखे लहान लेकरांचे किलबिल आवाज यायचा. त्या दिवशी मात्र आवाज येत नव्हते. त्यावेळी त्यांनी तेथील वसतिगृहातील कर्मचाऱ्याला लेकरं कुठे आहेत असे विचारले असता लेकरांनी चार पाच दिवस झाले काही खाल्ले नाहीत, त्यामुळे त्यांचा आवाज येत नसल्याचे आणि वसतिगृहात अन्नाचा एक कणही नाही असे सांगितले. तेव्हा माता रमाई यांनी आपल्या हातातील सोन्याचे दागिने काढून कर्मचाऱ्याला दिले आणि हे विकून धान्य आणण्यासाठी सांगितले. तेव्हा कर्मचारी त्यांना म्हणाला, हे तर बाबासाहेबांनी आपणास भेट दिली आहे. तेव्हा माता रमाई म्हणाल्या, माझ्यासाठी माझं दागिने म्हणजेच बाबासाहेब आहेत. माता रमाईच्या त्याग आणि बलिदानामुळे बाबासाहेबांना यश मिळत गेले. रमाईने उभ्या आयुष्यात आपल्या पतीकडे कोणताही हट्ट आणि तक्रार केला नाही. सर्व हाल अपेष्टा सहन करत नेहमी आपल्या पतीला साथ दिली. अशा या त्यागमूर्तीच्या साथीमुळे बाबासाहेब देखील आपल्या कामावर लक्ष केंद्रित करू शकले. बाबासाहेब आणि रमाईच्या वैयक्तिक जीवनात बरेचसे वाईट प्रसंग आले, परंतु त्याचा कोणताही परिणाम त्यांनी आपल्या ध्येयावर होऊ दिला नाही. बाबासाहेब परदेशी असताना अनेक अडचणींना रमाबाईंना तोंड द्यावे लागले, परंतु एका त्यागमूर्तीप्रमाणे त्यांनी आपल्या पतीपर्यंत त्यांच्या दुःखांची कोणतीच झळ पोचू दिली नाही. अठ्ठावीस वर्षे रमाईने बाबासाहेबांना साथ दिली. कष्ट, त्याग, संघर्ष, मातृत्व, प्रेम हे सर्व आपल्या पत्नीमध्ये मिळणे हे बाबासाहेबांचे भाग्यच. बाबासाहेबांचे सुद्धा रमाबाईवर निस्सीम प्रेम होते. त्यांच्यातील प्रेम, आदर आणि सामंजस्य म्हणजेच एक आदर्शच.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.